मिरजेत आयुष्यमान भारत महात्मा जोतिराव फुले या जनआरोग्य योजनेमध्ये सेवासदन हॉस्पिटलची आरोग्यसेवा उल्लेखनीय. समिती प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव. एकात्मिक आयुष्यमान भारत प्रधानमंत्री आणि महात्मा जोतिराव फुले जनआरोग्य योजना अंतर्गत आरोग्य सेवेतील केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज याला समिती प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते गौरवण्यात आलेला आहे. महात्मा जोतिराव फुले जनआरोग्य योजना ही महाराष्ट्र शासनाची प्रमुख आरोग्य विमा योजना आहे. ही योजना सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील सेवा देणाऱ्या रुग्णालयांच्या नेटवर्कद्वारे समाविष्ट रोगांसाठी एंड टू एंड कॅशलेस सेवा प्रदान करते. तसेच आयुष्यमान भारत P M J A Y ही जगातील सर्वात मोठी आरोग्य विमा योजना आहे, ज्याचे उद्दिष्ट भारतीय लोकसंख्येच्या सर्वात खालच्या चाळीस टक्के असलेल्या बारा कोटींहून अधिक गरीब आणि दुर्बल कुटुंबांना दुय्यम आणि तृतीयक काळजी रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रति कुटुंब दरवर्षी पाच लाख रुपयांचे आरोग्य संरक्षण प्रदान करते. शासकीय आरोग्य योजनांच्या यशस्वीतेसाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत राहू, अशी भावना यावेळी सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी संचालक डॉक्टर रविकांत पाटील यांनी या पुरस्काराबद्दल व्यक्त केली. Bureau report, S B N Marathi, Miraj.